असेल माझा हरी अंतिम भाग 6. वसुधाला थोडा रागच आला. पण राग आला तरी तिने बोलून काही प्रतिक्रिया दिली नाही. निदान हरीसमोर काही बोलायला नको. रविवार असल्यामुळे सगळ्यांनी संध्याकाळी बाहेर जाऊनच टॅकोस खायचं ठरवलं. इथे खूप चांगली मेक्सिकन हॉटेल्स आहे म्हणे. मेक्सिकन चवी भारतीय लोकांना खूप आवडतात. तिखट खाण्यात तर ते मेक्सिकन आपल्यावर मात करतात. सो कसा वाटला आजचा पहिला दिवस तुला? श्रेयसने आईला विचारलं. बाकी सगळं खूपच छान आहे पण. सांगावं का आत्ताच हरी माझ्याकडे लक्ष देत नाही म्हणून? तसंही त्यानी ते बघितलंच आहे. उद्यापासून तर मला त्याच्याबरोबरच घरात राहायचं आहे. त्याची मदत लागणारच मला. वसुधाला टेन्शन आलं. पण काय काय प्रॉब्लेम आहे? तसं सगळंच छानच आहे. म्हणजे हरीही खूपच कामाचा माणूस आहे. वसुधा अजून चाचरतच होती. आपल्यामुळे काही प्रॉब्लेम नको. मग श्रेयस? तेवढ्यात प्रिया आली. आई आपने पूछा नहीं सरप्राईज के बारे में? प्रियाने मध्येच विचारलं. ह्या हरीच्या नादात विसरूनच गेले मी. सरप्राईज वगैरे म्हणजे तुम्हाला घरकामाला तो मिळाला हे छानच झालं. पण आता उद्यापासून तुम्ही दोघं दिवसभर घरात नसणार. मी एकटीच त्याच्याबरोबर असणार घरात. मी आल्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम आहे का? त्याचं काम वाढलं म्हणून? मी करत जाईन माझी कामं. उगाच त्याला अडचण नको. वसुधा घाईघाईने म्हणाली. यही तो आपका सरप्राईज है हरी. प्रिया हसत हसत म्हणाली. हरी मेरा सरप्राईज है की मेरी परीक्षा है? मेरी तो वो बिलकुल सुनता नहीं. तुम्ही दोघांनी पण बघितलं. मैंने मराठी, हिंदी, इंग्लिश सब कुछ ट्राय किया. पण नाही, एकदम मशीन जैसा तुम्हारा काम करता रहता है. वसुधाने सांगून टाकलं. बोलताना तिला शब्दच सुचत नव्हते. माझी हुशार आई ती. आता श्रेयस आणि प्रिया दोघेही हसायला लागले. आता आज रात्रीपासून आपण तुला तुझी कामं ऐकायला शिकवू हं. आणि तुलाही शिकवू त्याला कामं सांगायला. मी वाटच पाहत होतो तू केव्हा सांगतेस ते. श्रेयस म्हणाला. म्हणजे? मी म्हटलं होतं न तुला त्याला फक्त ऑब्झर्व्ह कर म्हणून. छान आहे तुझं ऑब्झर्वेशन. पण तुला कळलं का तो मशीन जैसा नाही मशीनच आहे. श्रेयसने सांगून टाकलं. म्हणजे? तो तर माणूसच दिसतोय. तुझ्या माझ्यासारखा. तुमचं काम पण ऐकतो तो. फक्त माझं. वसुधा गांगरलीच.
हेच तर तुझं सरप्राईज आहे. दिसायला फक्त तो आपल्यासारखा आहे. कालपासून त्याला काही खाता-पिताना बघितलंस तू? आणि घरभर फिरलीस तेव्हा त्याची? एखादी खोलीबिली? अगं एकदम हाय क्वालिटी रोबो आहे तो. दिसायचं म्हणशील तर आम्ही आपल्या घरकामाकरता म्हणून मुद्दामहून इंडियन लुकचा रोबो आणलाय. त्याचं हरी हे नाव पण आम्हीच दिलं त्याला. भारी आहे न नाव? घरकामाचे सगळे प्रोग्राम्स त्याच्या डोक्यात म्हणजे डोक्यातल्या चिपमध्ये फिट केलेले आहेत. अगदी बारीकसारीक गोष्टी पण श्रेयसने सांगितलं. पण म्हणजे मग तुम्ही सांगता की काम? त्याला प्रोग्राम एक्झिक्युशन म्हणतात. ती कामं आम्ही दोघांनी सांगितली तर आणि तरच तो करतो. कारण आमचे आवाज त्याच्या मेंदूत स्टोअर करून ठेवलेत. ते तो ओळखतो. आणि आम्ही आमच्या फोनशी पण त्याला कनेक्ट केलंय. म्हणजे आपण टीव्हीचं फोनशी पेअरिंग करतो तसं. म्हणजे मी आत्ता त्याला येथून काही कामाचा मेसेज पाठवला तर तिकडे तो काम करून टाकेल. तुझं तो ऐकत नाही. कारण तुझा आवाज तो ओळखत नाही. अच्छा, असं आहे का मग आता? वसुधाच्या मनात आलं, मी कुठे टीव्हीचं फोनशी पेअरिंग करते ते तुम्ही करता पण तिची उत्सुकता वाढली. आता आपण घरी गेलो की तुझा आवाज पण आपण त्याला फीड करू. शिवाय तुझा फोन पण त्याच्याशी कनेक्ट करू. मग तो तू दिलेल्या सूचना ऐकेल. श्रेयसने सांगितलं. पण मला जमेल ते? म्हणजे त्याला सूचना देणं? मी चुकून काही चुकीची सूचना दिली तर, काही बिघडलं तर? वसुधाने काळजीने विचारलं. असं काही बिघडत नसतं. तुला सुरुवातीला होईल थोडा त्रास. पण त्याला काही नाही समजलं तर तो काहीच नाही करणार. पण चुकीचं काही करणार नाही. मग तू मला नाही तर प्रियाला फोन कर. आम्ही सांगू त्याला. काही सूचना मी तुला लिहून देतो नमुना म्हणून. तू कर ट्राय. काही नुकसान तर नाही होणार न माझ्याकडून? त्याचं नाही तर घराचं वस्तूचं? वसुधाला टेन्शन आलं. घबराइए नहीं आई, वो किसी को नुकसान नहीं कर सकता. उसको तैयार ही ऐसे किया है. अगर समझो गैस पे आपसे कुछ जल रहा है तो वो खुद आके गैस बंद करेगा. बिना किसी ने बताए घर का कुछ नुकसान नहीं होने देगा और किसी को चोट भी नहीं पहुंचने देगा. प्रियाने वसुधाला धीर दिला. म्हणजे तिच्या सासूबाईंना. तो नवीन कुणाला घरातसुद्धा नाही येऊ देणार. श्रेयसने सांगितलं. मग मला कसं? वसुधाला शंका आली. कारण तुझी इंट्रोडक्शन त्याला आम्ही आधीच दिली होती. तुझे फोटो त्याच्या मेमरीत टाकून श्रेयसने स्पष्टीकरण दिलं. अरे वा, हे तर छानच झालं. मला एकदा जमलं की मग मी त्याला कितीही कामं सांगू शकेन. तो चिडण्याची नाहीतर काम सोडून जाण्याची भीती नाही. आत्ता बाळ येणार म्हटल्यावर कामं वाढणारच ना. वसुधाला खूपच बरं वाटलं. काय काय शोध लावतात ना हल्ली. हो, तुझी ती काळजी मिटेल. आत्ता फक्त शिक त्याच्याशी कसं बोलायचं ते. श्रेयू, का रे, मलाही नेता येईल का असा एखादा हरी इथून पुण्याला, आपल्या घरी? वसुधाने विचारलं. अगं ते सध्या तरी शक्य नाही. एकतर त्याच्याकरता ह्यूज कस्टम ड्युटी लागेल. शिवाय तिथे त्याचे स्पेअर पार्ट्स, सर्व्हिसिंग काहीच नाही अजून. त्याच्या काहीही सेटिंग्स करायचं किंवा बदलायचं म्हटलं तर ते जमणार नाही तिथे. कदाचित काही वर्षांनी होईल ते शक्य. श्रेयसने सांगितलं. असू दे, पण इथे मात्र माझी मज्जा आहे. कसली भीती वाटत नाही न मला सगळं जमेल की नाही ह्याची. और वैसे भी आई, आपका ग्रीन कार्ड होने बाद तो आप यहीं पे ज़्यादा रहोगी. जब कभी बीच बीच में मर्जी हो तब चली जाना वहाँ कुछ दिनों के लिए. प्रिया म्हणाली. तू आता फक्त इथे राहणं आणि नंतर बाळाशी खेळणं एन्जॉय कर. आत्ता गेलं ना तुझं इथल्या कामाचं टेन्शन? काळजी? श्रेयसने विचारलं. आता कसलं टेन्शन आणि कसली काळजी? आत्ता मस्त मज्जा. वसुधाच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. असेल माझा हरी तर मला कसली वरी. असं प्रत्येक मुलाने आणि सुनेने आपल्या आईला विश्वासात घेऊन प्रेमाने सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या तर प्रत्येक घराचं गोकुळच होईल. प्रत्येकाच्या घरात रोबोची मशीन असेलच असं नाही. देवाने आपल्याला बुद्धी दिली आहे, ती एक मेमरीच आहे. तिचा वापर योग्य प्रकारे करावा. या कथेचा अंतिम भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.